Bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. आपण आत्ता आहोत कच्छमध्ये. कच्छमध्ये भवतालची फॉसिल्स इकोटूर होती. त्या इकोटूरच्या दरम्यान आपण जवळजवळ 4-5 दिवस फॉसिल्स एक्सप्लोअर केले आणि आता आपण जाणार आहोत धोलावीराला. dholavira ही सिंधू संस्कृतीतली म्हणजेच हरप्पन सिव्हिलायझेशन मधली एक महत्वाची साईट. जवळजवळ 5-7 हजार वर्षापूर्वी ज्या प्रकारे आपल्या इथं सिव्हिलायझेशन फ्लरिश झालं ती साईट पाहण्यासाठी जातोय. पण जाताना मध्ये आपल्याला एक अनोखं असं ठिकाण लागतं, ते हे जे तुम्ही पाहताय ते हे ठिकाण आहे जगप्रसिद्ध कच्छचं रण. कच्छचं रण हे जगात एकमेव द्वितीय असं म्हणता येईल असं अनोखं ठिकाण आणि तेच रण पाहण्यासाठी आपण जाऊयात. हे रण जे आहे ते नेमकं काय आहे, कसं आहे आणि त्याची वैशिष्ट्य काय आहेत ते आपण पाहूयात. या बाजूला जसं रण आहे तसंच ते या बाजूला सुद्धा आहे आणि हा जो मधला रस्ता तुम्हाला पाहायला मिळतोय याला road to heaven असं म्हटलं जातं. त्याला road to heaven का म्हणत असतील हे दृश्य पाहिलं की आपल्याला लक्षात येते. आता आपण रणामध्ये जाऊयात आणि रणाबद्दल समजून घेऊयात. चला, रणामध्ये जाण्यासाठी तुम्हाला वाट शोधावी लागते. आपण ही वाट शोधत शोधत जातोय. हे जे समोर दिसते ही दलदल आहे आणि दलदलीवर पसरलेलं हे पुरं मीठ आणि जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत मीठ, मीठ आणि फक्त मीठ. आपण जाऊयात, जणू काय बर्फाचा भास व्हावा. इथून जाताना थोडं सावकाश जावं लागतं. जर पाय बघितला तर पाय खाली रुततायत, पाय खाली रुतत रुतत हे होत आहे. त्यामुळं
उकडून यायचं.
अशा प्रकारे आपण रणात पोहोचलेलो आहोत. रण सगळीकडे मीठ, मीठ आणि मीठ, म्हणजे जिथपर्यंत आपल्याला क्षितिजापर्यंत नजर जाते तिथपर्यंत मीठ आहे. आता थोडंसं रणाबद्दल, रण ही इकोसिस्टीम जी आहे ही रण ही सुद्धा निसर्गाच्या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या इकोसिस्टीम आहेत, ज्या परिसंस्था आहेत त्याच्यामधली ही अतिशय महत्वाची इकोसिस्टीम. खरं तर याला मरुस्थल किंवा dessert, वाळवंट असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या ठिकाणी जीव कमी प्रमाणात आढळतात. पण याची सुद्धा निसर्गामध्ये याचं एक महत्व आहे. याची निर्मिती का होते, तर हे जे रण आहे या रणामध्ये आपल्याला जे प्रवाह येत असतात, नद्या असतील, पावसाचं पाणी असेल, हे समुद्राकडे जाताना साचतं, पण हे सगळं उथळ असतं, खूप मोठ्या प्रमाणात नसतं, पण हे सगळं क्षार त्याच्यासोबत असतात आणि पाणी जे असतं ते काही प्रमाणात इव्हॅपोरेशन झाल्यानंतर मागं उरतं ते फक्त मीठ, आणि हे दूरपर्यंत असं मीठ पाहायला मिळतं. आणि ही रणातली इकोसिस्टीम. आता याचं महत्त्व काय निसर्गामधलं, तर इथं सुद्धा सूक्ष्म जीव असतील, छोटे मोठे जीव असतील, हे या भागात असतात. दलदल इथं मोठ्या प्रमाणात असते आणि या दलदलीमध्ये राहणारे जीव जे आहेत ते इथं असतात. आणि या जीवांवर जगणारे पक्षी हे खूप मोठ्या संख्येनं रणामध्ये येतात. मायग्रेटरी बर्ड्स येतात, फ्लेमिंगोज येतात, इतर स्टॉर्क्स येतात, अशा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, काही डक्स येतात, बदकं येतात आणि इतर काही पक्षी इथं येतात. याचबरोबर रणामध्ये, रणाच्या अवतीभोवती आपल्याला काही प्रकारची गाढवं ती पाहायला मिळतात, इतरही वाईल्ड लाईफ पाहायला मिळते. पण हा जो नजारा आहे, हे जे दृश्य आहे, दूर दूरपर्यंत मीठ मीठ आणि मीठ, आपल्याला जणू काही बर्फाळ प्रदेशाचा भास व्हावा अशी ही इकोसिस्टीम रणाची जगामध्ये खूप कमी ठिकाणी पाहायला मिळते. आणि आपण जर खाली बघितलं, मला वाटतं आपल्याला इथं पाहायला मिळेल, तर इथं हे सगळं मीठ हे कशा प्रकारे दिसतं हे हातावर घेऊन पाहूयात. त्याचे क्रिस्टल्स तयार झालेले दिसत आहेत, इतकं सुंदर असे क्रिस्टल हे मीठ इथं पाहायला मिळतं. आणि तुलनेनं हा जो भाग आहे, dholaviraकडे जाणाऱ्या रस्त्यावरचा हा भाग, हा तुलनेनं स्वच्छ आहे. गर्दी जरी असली तरी ती खूप गर्दी झालेली नाही. हा मात्र इकॉलॉजिकली तसा खूप सेन्सिटिव्ह भाग आहे आणि हा टिकवायला पाहिजे. आता आपण अवतीभोवती जे पाहतोय, अवतीभोवती लोकांची संख्या वाढलेली आहे, लोकांनी इथं यायला पाहिजे, हे अनुभवायला पाहिजेच. पण इथं याची याची एक डिसिप्लिन हवी, याचं याचं जे काही नैसर्गिक स्थान आहे हे कसं कन्झर्व होईल हे पाहायला पाहिजे. या दृष्टीनं थोडंसं आपण लोकांमध्ये जागरूकता निर्माण निश्चितच करूयात. पण हे रण जे आहे, इथला अनुभव आहे, इथं येणं जे आहे हे अद्वितीय आहे, हे भन्नाट आहे आणि म्हणूनच आपण या रणात आलेलो आहोत. तुम्हालाही जेव्हा शक्य होईल तेव्हा रणाला भेट नक्की द्या, अर्थातच काही शिस्त पाळून, आणि हे असंच्या असं स्वच्छ राहील आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं, निसर्गाच्या दृष्टीनं आहे तसं कन्झर्व करता येईल अशा दृष्टीनं. Thank you.